आज या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला तात्या सर्व गावकऱ्यांनी मला निमंत्रित केलं. गावातल्या आपल्या सहकार्याची गावची निवडणूक सुद्धा कधी आपण हलक्यात घेतली नाही. जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा आपण या ठिकाणी हलक्यात घेणार नाहीत. माझी आणि ताईंची आता महायुतीचं सरकार एकत्र आहे, याबाबत एकदा चर्चा झालेली आहे आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की या निवडणुकीत सुद्धा भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस युती करून निवडणूक लढेल याचा मला विश्वास आहे. आणखी पूर्ण चर्चा होणं बाकी आहे, त्यामुळे आपण तसे निश्चिंत राहा. म्हणजे जे इच्छुक आहेत ते उमेदवारी मिळेपर्यंत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.